हॅलो दोस्तो, भारतीय अंतर्देशीय जलमार्ग प्राधिकरणात विविध पदांची भरती निघालेली आहे. टोटल जागा सदोतीस जागा आहे मित्रांनो. तर आपण ते पुढे पाहू कोणकोणत्या जागा आहे, सविस्तर पाहूया. पदांचे नाव आणि तपशील. पद क्रमांक एक असिस्टंट डायरेक्टर, त्याच्यात दोन पोस्ट आहे. पद क्रमांक दोन असिस्टंट हायड्रोग्राफिक सर्व्हिसर, याची एक पोस्ट आहे. पद क्रमांक तीन परवाना इंजिनियर ड्रायव्हर, त्याची पण एक पोस्ट आहे. चौथी पद ज्युनियर अकाउंट ऑफिसर, त्याच्या पाच पोस्ट आहे. पाचवं पद क्रमांक क्रेन ड्रेज कंट्रोल ऑपरेटर, त्याचे पाच पोस्ट आहे. पद क्रमांक सहा स्टोअर कीपर, त्याची एक पोस्ट आहे. पद क्रमांक सात मास्टर सेकंड क्लास, याच्या तीन पोस्ट आहे मित्रांनो. पद क्रमांक आठ स्टाफ कार ड्रायव्हर, याच्या पण तीन पोस्ट आहे. पद क्रमांक नऊ मास्टर थर्ड क्लास, याची एक पोस्ट आहे. पद क्रमांक दहा मल्टी टास्किंग स्टाफ, याच्या अकरा पोस्ट आहे मित्रांनो, हे जास्त पोस्ट आहे. पद क्रमांक अकरा technical assistant civil mechanical marine engineer naval architect, याच्या चार पोस्ट आहे मित्रांनो. टोटल सदोतीस सदोतीस पोस्ट आहे. याला शैक्षणिक पात्रता काय आहे ते बघूया. पद क्रमांक एकसाठी इंजिनिअरिंग पदवी, त्याच्यामध्ये तुमचं सिवा सिव्हिल आणि मेकॅनिकल हे झालेलं पाहिजे. पद क्रमांक दोनसाठी सिव्हिल इंजिनिअरिंग पदवी आणि तीन वर्षाचा अनुभव पाहिजे. पद क्रमांक तीनसाठी दहावी उत्तीर्ण आणि इंजन ड्रायव्हर परवाना पाहिजे. पद क्रमांक चार पाहूया. पद क्रमांक चार आहे बी कॉम प्लस तीस तीन वर्ष अनुभव किंवा बी कॉम प्लस इंटर हे इंटर सी ए हे पदवी पाहिजे मित्रांनो. पद क्रमांक पाचसाठी दहावी उत्तीर्ण प्लस दहावी दहा वर्षासह अनुभवसह प्रथम श्रेणी चालक म्हणून योग्यतेचे प्रमाणपत्र किंवा मेकॅनिकल इंजिनिअरिंग डिप्लोमा प्लस एक वर्ष अनुभव आणि पोहण्याचे ज्ञान हे पाहिजे पद क्रमांक पाचसाठी. पद क्रमांक सहा दहावी उत्तीर्ण आणि पाच वर्ष अनुभव. पद क्रमांक सातसाठी मास्टर सेकंड क्लास प्रमाणपत्र आणि पोहण्याचे ज्ञान.
पद क्रमांक आठ, दहावी उत्तीर्ण आणि वाहन चालक परवाना आणि दोन वर्षाचा अनुभव पाहिजे. पद क्रमांक नऊ, मास्टर थर्ड क्लास प्रमाणपत्र आणि पोहण्याचे ज्ञान. पद क्रमांक दहा, दहावी उत्तीर्ण. पद क्रमांक अकरा पाहूया मित्रांनो. पदवी civil, mechanical, marine engineer, naval archi architect किंवा engineering diploma. Civil, mechanical, marine engineer, naval architect आणि प्लस तीन वर्षाचा अनुभव पाहिजे मित्रांनो. वयाची अट पाहूया. वय काय सांगितलं आहे? वयाची अट पंधरा सप्टेंबर रोजी या जागा निघलेला आहे. एस सी, एस टी पाच वर्ष सूट राहणार आहे आणि ओ बी सीसाठी तीन वर्ष सूट राहणार आहे. पद क्रमांक एक, दोन आणि सात पस्तीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. पद क्रमांक तीन, चार, पाच, आठ, नऊ आणि अकरा यासाठी तीस वर्षापर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता ह्या पोस्टसाठी. पद क्रमांक सहा ह्या पोस्टसाठी पंचवीस वर्षापर्यंत आणि पद क्रमांक दहा अठरा ते पंचवीस वर्षापर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. नोकरी ठम नोकरीचं ठिकाण संपूर्ण भारत आहे मित्रांनो. फी तुम्हाला लागणारी फी जनरल आणि ओ बीसाठी पाचशे रुपये फी आहे. S C, S T, E W S, P W D यांच्यासाठी दोनशे रुपये फी आहे. महत्त्वाच्या तारखा मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख एकवीस सप्टेंबर आहे दोन हजार चोवीस. परीक्षा नंतर कळवण्यात येईल. आणि मित्रांनो, तुम्हाला हे नोटिफिकेशन आणि अप्लाय करणार असेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेले आहे. धन्यवाद.